हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर मित्रांनो, आपलं काय चहा पाणी झालं नाही बरं का. कामाला आलेलो आहे आपण कामाला. गुटी बांधा हो का, गुटी बांधलेली हो का, रोपं बांधलेली अख्खी लाईन आहे हो का. आज होईल म्हणलं होतं पण नाही झालं मित्रांनो, अजून राहिलंय भरपूर, म्हणजे थोडंसं राहिलंय अजून, एक दोन दिवस तरी अजून जाईल. गॅस बी संपलाय रात्री तर बघितलं तुम्ही, चुलीवर आपलं बनवलेली भाजी मस्त मध्ये. का पिंकीला पण काय होतंय, बसा येत नाही मित्रांनो. गॅसवर उभं राहून तरी स्वयंपाक ती करू शकते, पण चुलीवर तिथं बसा येत नाही ना. मग रात्री मॅच केली ती भाजी, सरपाने फोडलं, ते पण ओलंच होतं. गाडीतलं थोडंसं पेट्रोल काढलं आणि मग ती चूल चेतावली चांगली आणि मग परत त्याला केलं आपलं स्वयंपाक. जेवण हे करून परत त्याला मग झोपलो होतो. मग सकाळी आईनं पण काय केलं होतं मित्रांनो, डबा तर काय पिंकीला म्हणजे आता गॅस नसल्यामुळं नव्हता केला म्हणल्यानंतर आईनं केलं ती एक आपली भाकरी केलं त्यानं बटाटं केलं तर ते पण मित्रांनो आणलेलं आहे तसं, त्यातले पण अर्धीच भाकर खाली आणि अर्धी तशीच खाया. त्यांनी काय खाल्लं नाही खाल्लं परत त्याला अजून तिकडं निमा जीव इकडं निमा जीव होतोय का नाही भावा बहिणीनं. तोंड हे धुतलं जरा मस्त मध्ये फ्रेश झालो. हिर आहे ना तिकडं पलीकडं, तो पण तिकडं आपल्या गाड्या लावलेल्या आहेत त्या आणि तिकडं खाली बांधते ते. मला तो इकडं वर म्हणल्यानंतर म्हणलं आपल्या छोटासा भाऊ बहिणींना व्हिडिओ तरी काढावा. भरपूर अंग दुखतंय मित्रांनो, हे तरी काय सोपं आहे होय तवा, सकाळपासून झुंजायचं नुसतं ह्याच्यात. तर तीच म्हणलं मित्रांनो, आज जरी आपलं झालं तर काम म्हणलं गॅस तरी भरून आणावं, पण आता काम पण नाही, मुकदम बी येत नाही. मुकदम नाही म्हणल्यानंतर आता कसं काय करायचं, काय डोकं चालना नाही. कारण की त्यांना म्हणलं होतं गॅसला पैसे, आता ते म्हणलं होतं येतो म्हणल्यानंतर अजून तर काय अजून आलं नाही. तर बसलोय आपलं वाट बघत. झालंय आता सुतळी संपली होती, समजा संपलं होतं, आता संध्याकाळ बी होत आले म्हणल्यानंतर चला म्हणलं. पण कसं आहे मित्रांनो, सारखं तरी ही नखंसुद्धा राहिली नाही ती हो का, साल काढायला त्याची काप काढायला. त्या दिवशी इथं चाकू लागला होता, चाकू झाला बरा. चाललंय तिकडं गाड्यांचं बांधण. माझं झालं, मी आपलं बांधले आपली थोडी. चला म्हणलं परत चला, अजून काय नाही काय, घरी जाऊन बघावं लागेल की. आळस तर भरपूर येतोय. तेव्हा कुठवर लाईन आहे बघा, जवळ आहे का.
एकदम खात्री झाड आहे ते बरं काय. शरद किंग म्हणतात याला, शरद किंग. एक नंबर असा मोठा आहे माल होतो मित्रांनो. बुकिंग झालेलं आहे ते गुट्या. म्हणजे ज्याला ज्याला लागवड करायची आहे का नाही त्यांनी त्यांनी बुकिंग केलेले आहे बा गुटे. कुठला सुद्धा रोग नाही, राय नाही, काय नाही, कुछ नाही झाडावर. एकदम फ्रेश असं झाड आहे. आणि मालाची बी साईज काय होती मित्रांनो, मोठी होती त्यामुळं. आणि ॲक्टिव्हपणा फळावरती आहे, चमक, साईज बी जोरास होते, त्यामुळं बागाला एक नंबर आहे मित्रांनो. हे 500-600 ग्रॅमपर्यंत फळ होतं याचं. आता वरवर टप्प्या टप्प्याने टप्प्या टप्प्याने <coughs> बांधणं चालू, <coughs> बांधणं चालू आहे. त्या विहिरीतलं पाणी पिलो मालकाच्या इथलं आणलं नाही ते नुसतं नरडं डासल्यावानी होतंय बघा. होतंय आता जोडीदाराचं म्हणल्यानंतर बसलो होतो, म्हणलं तोवर आपला 4-5 मिनिटात तरी आपल्या भाऊ बहिणींना व्हिडिओ टाकावा, कारण की व्हिडिओला ही भाऊ बहिणींना काय टाईम वेळ मिळत नाही ना कामावर असल्यामुळं. जातो आता मित्रांनो, घरीच जायचं या. बघू आता मालकाच्या इथं जाऊन मुकदमाला फोन करतो, काय म्हणतात काय नाही बघू, त्यानंतर आपलं निघू पुढं. तर घ्या सर्वांनी काळजी. Bye bye.